सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली.
Punekar mazaमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आज या बोपोडी भागामध्ये वनवर्धिनी फाउंडेशन संस्था आणि त्याचबरोबर या ठिकाणी विश्वास आधार संस्थेच्या वतीनं आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती असणारे दुर्मिळ छायाचित्रांचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आले. बोपोडी भागामध्ये हे प्रदर्शन प्रथमच या ठिकाणी होते, त्याबद्दल आपण काय सांगाल आणि ही कल्पना आपल्याला कशा पद्धतीने सुचली?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी सर्वांनी विविध प्रकारे विविध मार्गांनी दीप प्रज्वलित करून शांततामय पद्धतीने श्रद्धांजली अर्पण केली. पण आम्हाला विश्वास आधार संस्था विजय सरोदे व मी आम्ही आम्हाला कल्पना सुचली की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट आपल्या बोपोडीकर नागरिकांच्या समोर आपल्याला मांडता येईल, त्यासाठी आम्ही या ठिकाणी हे चित्र प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. हे एक दिवसीय चित्र प्रदर्शन आहे. हे आमचं प्रथम वर्ष आहे. पुढील वर्षी याच्यामध्ये आणखीन कशा पद्धतीने न वाढ करता येईल किंवा नवीन आणखीन छायाचित्र प्रदर्शनासोबतच त्यांच्या जीवनावर आधारित आणखीन काही गोष्टी आपल्यासमोर आणण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
वनवर्धिनीच्या वतीने आपण अनेक सामाजिक उपक्रम राबतायत, त्याच्यातला आजचा एक हा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. याच्या पुढच्या आपल्या योजना काय असणार आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शैक्षणिक प्रवास याच्यावर आपण एक पुस्तक प्रदर्शन आयोजित करणार आहोत. म्हणजे आजकालची जी युवा पिढी आहे जी शिक्षणापासून दूर होत चाललेली आहे, त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ते आपल्या चित्र प्रदर्शनासोबतच पुस्तक प्रदर्शन आयोजित करायचा विविध ठिकाणी विविध शाळांमध्ये आम्ही आयोजित करणार आहोत.
आपण काय सांगाल या प्रदर्शनाविषयी?
आज हे जे प्रदर्शन भरवलेलं आहे शिववर्धनी फाउंडेशनच्या वतीने, त्यामुळं एक त्या आठवणीला उजाळा देण्यासाठी हे खूप छान छान प्रदर्शन या बोपोडीमध्ये पहिल्यांदाच असं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे आणि ते पाहून मला खरोखर आनंद झाला. मी विजय ढोणे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देईल. अशाच प्रकारचे कार्यक्रम त्यांनी या भागात आपल्या भागात घ्यावे की जेणेकरून आपल्याला आपल्या जे महामानव आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांच्या अशा लोकांचे आपले नवीन पिढीला माहिती होणं, त्यांनी केलेल्या कामाची माहिती होणं हे खूप गरजेचं आहे. हे या निमित्ताने साध्य होत आहे, याचा मला खूप खूप आनंद आहे.
असे कार्यक्रम या ठिकाणी नवनिर्माण झाले पाहिजे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हा कार्यक्रम या ठिकाणी वनवर्धिनी फाउंडेशन विश्वास आधार केंद्र या संस्थेच्या माध्यमातून दोघांनी संयुक्त घेतलेला आहे. बाबासाहेबांच्या अडुसष्ट वर्षाच्या अगोदर, त्याच्या अगोदर चाळीस वर्ष बाबा क्रांती घडवून आणून एक मोठी चळवळ उभ्या केली आणि एक मोठा न्याय समाजाला देण्याचं काम त्यांनी केले. त्या दुर्मिळ छायाचित्रांचा एक आठवण समाजाला त्यांनी जागरूकता निर्माण करण्यासाठी करून दिली की बाबासाहेबांनी त्या त्यावेळेस काय काय प्रकार काय काय गोष्टी कराव्या लागल्या, काय काय आंदोलनं करावं लागले, काय काय ठिकाणी भेटी द्याव्या लागल्या. अशा अनेक गोष्टीमध्ये बाबासाहेबांच्या प्रेरणेमुळं आज समाजामध्ये मोठी जागरूकता आली. आज समाज मोठ्या प्रमाणात शिक्षित झाला आणि त्याचे फायदे पण समाजाला झाले.
सर, आज आपण या ठिकाणी हे प्रदर्शन भरवलेलं आहे, काय तुमची संकल्पना होती, मुख्य उद्देश काय होता?
आमचा विश्वास आधार सहर्ग संस्था पुणे आणि वनवर्धिनी फाउंडेशन यांच्या माध्यमातून आम्ही काही तरुण वर्ग एकत्र झाला जमा झालेलो आहोत आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही समाजात काम करत असताना, आंबेडकर चळवळीत एकनिष्ठ राहत असताना आम्ही असं काही ध्येय डोळ्यासमोर ठेवलेले आहे की बाबासाहेबांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांनी जे काही त्यांच्या आयुष्यात कार्य केलेले त्याचा फायदा सर्व समाजातील घटकांना झाला पाहिजे. आणि विशेष म्हणजे बाबासाहेबांचं कार्य हे फक्त आमच्या एका बौद्ध समाजासाठी नसून ते तळागाळातील सर्व समाजासाठी व भारतीयांसाठी, विशेषतः म्हणजे सर्व जाती धर्मासाठी बाबासाहेबांनी कार्य केलेले, स्त्रियांच्या उन्नतीसाठी कार्य केले आणि याचा परिचय नवीन पिढीला घडावा या दृष्टिकोनातून आम्ही हे चित्रांचं प्रदर्शन ते आयोजित केले आणि याचा अधिकाधिक लोकांनी लाभ घ्यावा अशी आमची नम्र विनंती आहे. आणि विशेषतः म्हणजे महिला वर्गांनी त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा.
अ, ताई, आज या ठिकाणी या बुद्धभूषण समाज मंदिरामध्ये आज या ठिकाणी हे भव्य दिव्य प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण त्या प्रदर्शनाविषयी काय सांगाल आणि आपल्यामध्ये काय संकल्पना होती?
आपण समाजामध्ये बघतच आहोत की आता बाबासाहेबांचे विचार कुठेतरी आपल्याला कमी पडताना दिसतात. तर जनजागृती व्हावी आणि बाबासाहेबांचे विचार प्रत्येकाच्या मा डोक्यामध्ये किंवा मनामध्ये रुजावे यासाठी ही कल्पना आम्ही अंमलात आणलेली आहे.
आज या ऐतिहासिक बुद्धविहारामध्ये आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरित्राविषयी एक दुर्मिळ या ठिकाणी प्रदर्शन भरते, काय सांगाल आपण त्याबद्दल?
खरंच हा उपक्रम खूप महान उपक्रम म्हणेन मी, कारण आत्तापर्यंत बोपोडीमध्ये असं प्रदर्शन झालं नाही आणि हे प्रदर्शन आमच्या बुद्धविहारात होतं आहे, हे आमचं अहोभाग्यात आम्ही समजतो. येणाऱ्या व्यक्तींनी फक्त ते फोटोचं प्रदर्शन आहे म्हणून ते प्रदर्शन बघू नये, तर त्या प्रदर्शनामागचं बाबासाहेबांचं मेहनत, बाबासाहेबांचा अभ्यास आणि बाबासाहेबांचं कर्तृत्व आणि त्यांची समाजाप्रतीची निष्ठा आणि त्यातून घडलेले बाबासाहेब, हे बाबासाहेब त्यांनी स्वतः घेऊन जावेत आणि त्या प्रकारचं त्यांनी आचरणात आणावं असं तरी मला प्रामाणिक वाटतं.